श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shri Swami Samarth. प्रिय स्वामी भक्तांनो, तुम्ही जर या संदेशापर्यंत आला आहात तर कुठलीही काळजी करू नका, कारण देव तुमची काळजी घेण्यासाठी तुमच्यापर्यंत या संदेशाच्या माध्यमातून आले आहे. तुम्ही जो काही या संदेशांना प्रतिसाद देत आहात त्याबद्दल तुमचे अनेक वेळा धन्यवाद. तुम्ही ज्या काही प्रार्थना स्वामीपुढे करत आहात त्या नक्कीच पूर्ण केल्या जातील हा विश्वास मनात ठेवा आणि स्वामींचे Shri Swami Samarth हे जप अत्यंत श्रद्धेने प्रीतीने जो भक्त करतो त्यावर देवांची कृपा निरंतर होऊ लागते. तुमच्याकडे जे काही नाही त्याचे अनुभव तुम्हाला येऊ लागतात. जे काही आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी तुम्ही प्रयत्न करू इच्छिता ते देखील सफलतेकडे नेल्या जातात. ज्यांचा कुणाचा स्वामी शक्तीवर, स्वामींच्या आशीर्वादांवर विश्वास आहे त्यांनी या संदेशाला शेवटच्या क्षणापर्यंत ऐकावे. स्वामी देव म्हणतात, बाळा, माझ्या कृपेने तुझ्या घरी तो आनंद प्रवेश करणार आहे ज्यासाठी तू माझी प्रार्थना वेळोवेळी करत आहेस. मला माहीत आहे की तू खूप काही त्रासातून निघत आहेस. जेव्हा तू माझ्याकडे येतोस आणि माझी प्रार्थना करू लागतोस तेव्हा मी ती ऐकतो आणि तुला हवे असलेले ते आशीर्वाद एकत्रित करून देऊ इच्छितो. बाळा, तू ते स्वीकार करण्यासाठी तत्पर आहेस. अगदी पुढल्या क्षणीसुद्धा तुझ्यासोबत ते अद्भुत काहीतरी चमत्कारिक घडू लागेल ज्याची तुला अपेक्षा आहे. तुम्ही ज्या ठिकाणी स्वतःला हारलेले प्राप्त केले आहे आता त्याच ठिकाणी पुन्हा तुम्हाला मोठा विजय प्राप्त होण्याची हमी देव देत आहे. तुम्ही जर खूप काही संघर्ष करून थकला असाल तर स्वतःला एकटे प्राप्त करू नका, कारण देव त्या क्षणालाही तुमच्या सोबत होते आणि या क्षणाला देखील तुमच्या सोबत आहेत याचे अनुभव तुम्हाला येऊ लागतील. बाळा, मनातली निराशा काढून टाकणारा हा पवित्र ऊर्जेने भरलेला संदेश ज्या क्षणाला तुला प्राप्त होईल त्या काळाच्या काही नंतरच तुला ते शुभ खूप काही प्राप्त होताना दिसून येईल. बाळा, पुढील काही तासातच तुमच्याकडे ते खूप काही आशीर्वाद जे तुमची आर्थिक समस्या नष्ट करणारे आहेत ते येणार आहेत.
तुम्ही पुढील 3 दिवसात ते आशीर्वाद प्राप्त कराल, कारण तुम्ही त्यासाठी कष्ट केले आहेत. देव ते सर्व काही पाहत आहे. तुमच्याकडे ते खूप काही मोठे यश तुम्हाला प्राप्त होणार आहे. मागील काळात तुम्ही खूप काही आर्थिक समस्येने ग्रस्त होतात हे देवांनी पाहिले आहे आणि तुम्ही त्यासाठी देवाकडे मनोभावे श्रद्धेने प्रार्थना केली आहे. म्हणून आता पुढील काळात तुमच्यासाठी येणारे आर्थिक चमत्कार हे तुम्हाला आर्थिक सबलता आणि आर्थिक उन्नतीकडे घेऊन जाणारे ठरणार आहे. देव तुमची बाजू राखत आहे. ज्या ठिकाणी शत्रूंनी तुम्हाला पराजित करायचे ठरवले होते, पण आता त्याविरुद्ध दशा होणार आहे त्यांची, कारण त्यांनी तुम्हाला खूप काही त्रास देण्याचा प्रयत्न केला आहे. देव हे सर्व काही बघत आहेत. देवाजवळ तुमच्यासाठी मोठा न्याय आहे. जर तुम्ही या न्यायासाठी तयार असाल तर होय, स्वामींचा न्याय मला हवा आहे असे टाईप करायला विसरू नका. स्वामीदेव तुमच्या मदतीसाठी सतत येत आहे. सर्व काही आशीर्वाद आणि चमत्कार तुमच्या दिशेने घडू लागतील. जर तुम्ही हे आशीर्वाद प्राप्त करण्याच्या तयारीत असाल तर तुम्हाला ते नक्कीच प्राप्त होतील. तुम्हाला तुमचा विजय हवा आहे तर त्या दिशेने कार्य करणे सुरू ठेवा. निरंतर तुम्ही केलेले कार्य देव पाहत आहे हे विसरू नका. देवांची निरंतर कृपा तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर आहे. याचा आशीर्वादित काहीतरी रूपांतर होऊन तुम्हाला तो चमत्कार अनुभवायला येणार आहे. निश्चिंत राहा आणि देवाचे Shri Swami Samarth जप करत राहा, कारण यामुळे तुम्ही स्वतःला ते सर्व काही इच्छित असलेले प्राप्त करताना पाहाल, कारण देव तुमच्यावर कृपादृष्टी ठेवून आहेत. स्वामींचा हा संदेश जर तुम्हाला मनोबल आणि धैर्य देत असेल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. स्वामीदेव तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण करोत, तुमच्याकडे येणारे संकटे दूर जावोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. या 48 तासात तुमच्याकडे अद्भुत आशीर्वाद आणि स्वामींचे चमत्कार येताना तुम्ही अनुभव करणार आहात. त्यासाठी सज्ज व्हा. सगळं काही तुमच्या मनाप्रमाणे घडून येईल.
Shri Swami Samarth Jay Jay Swami Samarth. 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 Shri Swami Samarth Jay Jay Swami Samarth.